तर मंडळी आई जाकाईच्या मंदिराच्या जीर्नोत्तराचा कार्यक्रम आहे आणि वर्ग असो असो आई जोगाई जाकाई असो त्या भूमीच आणि त्या भूमीच्या दैवताचं पावित्र्य हे मला उत्तमपर्यंत माहिती आहे त्याच्यामुळे ते तारतम्य असणार आहे जे तारतम्य पहिल्या तुम्हाला दिसलं ते दुसऱ्या पहिल्या बारीक दिसलं दुसऱ्या बारी कसं कस आले का आले मला बोल ना यांची होडी कोणापर्यंत हा सुरुया मी हा जय आजच्या कंकणाला अर्थ कशाला ज्या वेळेला विचारलं हे बोल ना तिंबटी पाय म्हणजे तिंबटी तो शब्द मी काय घेणार नाही ते व्यासपीठ कुठलं रंगमंच कुठला मी तुम्हाला दोन तीनदा सांगितलं त्या अंधी म्हणजे संकट बोललो विनायक अरे वैश्विक बोललं बोललं हे बोललं मी नाही तुम्हाला जर विश्वास नसेल यूट्यूब उघडा आता नंतर बघा मी तुम्हाला काय समजलं आणि म्हणतो भाका उघडे घ्यावा भाका उघडे ठेवा आणि मग त्याच्यावर जा त्याच्यावर भाग कवीने दिला मी कवींना वैयक्तिक काय माझं भाग सुद्धा नाही त्याच्या लेखणीवर कॉलेज असतं शाहिराने शाहिराने लेखीवरच कॉलेज असतं की इतर तुमला हा भाग दिला तर तुमचा जो पण कवी असेल तुमच्या घरात ठेवा दोन दिवस ठेवा उशाराने जा किंवा तुम्ही त्यांच्या उशाराने जा बघा आलो पाहिजे बघा ह्याच शानपण बघा यांना दोन तीन हां आम्हा घेतो वारे आहे ना माझ्या तर मिळाल्यानंतर ह्यांचा काय ना तुमचा सगळ्यात मोठा चार पाच शब्द घेऊन हे वारी करणारी अवलाद मला शिकवणार मला शिकवणार म्हणतात एवढ्या गायिका होत्या होय की नाही एवढ्या होय की नव्ह मग ते हो लिहतात का अरे तर गायक होत शाहीर नव्हतं तर शाहीर नव्हतं अरे भय की नाही आता कोण यांची मुडी आणि यांच्या मर्यादा कुठल्या गेल्या म्हणू म्हणतो खुल तो शाह लता वारीला वारी झाले अरे शाहीर गायिका होत्या पार्श्व गायिक होत्या तुम्ही जाण्याशिवाय

गणासाठी शाळेचा बोलण्या दोनशे रुपये प्रकाश शंखाराम असंकर पावले वेदांसाठी आमच्या एक चैक बंद पादूशी आणि कैलाशवासी वासुदेव सकाराम पर, परवडे कैलासवासी राम गावकर मावले यांच्या स्वर्णात कुमारी प्रिक्षा प्री प्रिषा सतीश परवडे याचकडून दोनशे एक रुपया पातुशी धन्यवाद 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 हा या म्हणतात काकोन मला म्हणतात काकोन म्हणतात माझ्याकडे इकडे म्हशीचं शान करायला हवी आता म्हशीचा दांदा आहे आता तंदू निघतात आता तो व्यवसाय झाला ते व्यवसायावर काही आहे पण मला सांगा एम पी काय यांच्या खांदारात कोणी केलेलं नाही यांच्या घरात कोणी केलेले नाही मग मला सांगा एम पी आज या ठिकाणी भक्ते मावले आहेत आयकर विभागात कामाला त्यांना माहिती आहे एम पी एस सी मध्ये कारकोनची परीक्षा घेतात की नाही एमपीएससी मध्ये ऑफिसरची घेतात आणि तो कोण झाला अहो मी काय म्हणतो माझं सिलेक्शन झालेलं आहे मी खैरावाकडे जातो मी कायमातला भरणी घालाय कामाला जातो मी वय घालाय जातो पैरा जातो तुमको प्रॉब्लेम प्रॉब्लेम बारीक्या गोष्टीत बारीक बोलायच्या तसं जे काय मी अचीव्ह केलेलं आहे ये तुमच्या खानदानी जमणार नाही मी ते बोलत नाही जर तर तुमच्या खानदानी तुझ्या घराण्या कोण असल तर राजू आणून दाखवायचा एमबीसीचा भुलपा माहिती आहे का तुम्हाला नाही माहिती तर त्याच्यावर बोलायचं नाही तुम्हाला मशीन दिलेल्या आहे ना कर्ज काढून त्याचं शाखाच काढायचं बाकी बोलायचं नाही एक विषय बघा मग म्हणता विषय घ्यायला पवत बांधायच आणि काय कोणाची कोणी केला तुला कार्यक्रम कोणाचा जाता नेमचा म्हणजे एक प्रकारे शक्तीवालीची माय झाली आज त्याच्यानंतर कुंती कोण शक्तीवाली मग म्हणजे तुझी आई झाली मग तुझ्या आईशीला माहिती नाही पायदा कोणाला केला ते शक्तीवाली नाही बोलायचं आहे त्यांना वेगळं पण प्रत्येकात आणि त्याच्यानंतर हे शक्य मिळवल्या येतात सरळ गोष्ट आहे तुझ्या आईशीला आईशीन कुणाला पहिला केलं माहिती नाही हा तुम्ही तुमच्या आईशीनं पहिला कुणाला केलं हे तुम्ही चार विचारता म्हणून शक्तीवाले वाटात बेरे नाही का पहिल्या गाणे घेतोय त्या हा हा काय झालं सावित्रीला आईने सांगितलं की बाय सत्यवाना बरोबर लग्न करू नकोस ही संकट येणार सगळं माहिती होत सगळं माहिती होत पण तरी पण म्हणजे संकटाला पण काय म्हणतो मगाशी आंधी म्हटलं आणि म्हणतो अरे घाला येईल

खेळगडीवरीलचा नाही पडला हो तिला सांगे समजा होता We're <laughs>

तुम्ही विंदा तुम्ही माझ्या विश्वास टाकाय ना शेवटपर्यंत तुमचा विश्वास घातला तर लांबोरे व्हा नाव म्हणू नका बोला कारण शक्तीपुर्याचा शक्तीपुर्याचा वाज मला वार वाढणार म्हणून ऐकून माहिती आहे याचं सतो मला माहिती आहे यांच्या शिका माझा वैयक्तिक वाद आहे वैचारिक वाद आहे या आता दुसरं गाणं आम्ही ऐकून घ्या ना तुमचं काल्या काठीचा काल्या गोष्टीचा मी त्यांना येतात म्हणतात काल्या गोष्टीचा त्यांचं काय म्हणणं आहे म्हणजे काळा ना तर काळ बोलित तर मी एकच बोललो आमचं विजय भुवा निकम त्यांना फक्त माझ्या बाजूला उभं करा काळा तोर किती बघूया घरात घेऊन जा आता ऐशी लावशी आपण घरात घेऊन जायची काय तुम्ही तुम्हाला घर आहे आम्हाला घर नाही आम्ही त्या रस्त्यावर जाईल हे राजा

त्यांच्या गुरुंचा नाव विषय मी त्यांच्या दिवशी काय बोलणार Gracias. <laughs>

तुझी वर्ता तू बघून घ्यायची आणि तुला त्यांना बघून घ्यायला म्हणून जानवलं ठेवून विश्वास ना, ना, तुझा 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 तुझा। हो ना सारे होऊ या सारे होऊ या कडखीडीत गाडाया वेड्या चोट टकलेला कीडा मातीत गााया तुझा वचड नाही धन घेरे तुझा वचड नाही धन घेरे

कपडे कुठे आमच्या बॅगा कुठं त्या रस्त्यांबद्दल एक शब्द बोलतो आणि ऐकून घ्या पडले तर खड्डे भरसेस माझं मायके माझे बायग आणि पण उतरलं शॅगवरून काको का तुझी काकोस जायचं गरजेचं अरे पडलं तर दुनिया भर टायर आखा 还没问俺咋样，这三个。嗯

प्रश्नाचं उत्तर आम्ही दिलंय तुम्ही मान्य केलं नाही आम्ही शिवपर्यंत अर्थ करू असं पडता पडतोय उद्या बरी मारून घे काय चुकलं असेल आमचं आणि राजा तर पदरात घे आणि मी काय चुकलं असेल तुम्ही पण पदरात घ्या तर असे बोलून तो शब्द संपवतो दोन बारा संपवतो बोल श्री गणपती काय